हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि सकाळ सकाळ झालं आहे नियोजन आणि आमचे कार्यकर्ते अं, इसल्या ते बसले तिकडे लिंबाखाली. पण म्हणलं घरचं तुम्हाला एकदा नियोजन दावा, काय विषय काय नाही. आणि आलो घरी मी, तुम्हाला त्यांची थोडीशी झलक दावण्याचा प्रयत्न. तो दिसले का लिंबाखाली तिकडे बसल्या. म्हणलं चला घरी, घरचं वातावरण दावण्याचा प्रयत्न व्हावा असं वाटलं मला. आपला आमला आमची मम्मी असते भांडी करडाने काटके बी खाल्ल्या कायला का. हम्म आन अनाच्या शेरडाने काटक्या टाकल्यात का नेमकं खाऊन टाकलंय? मित्रांनो, अं, टाकळा आणल्या त्याच्या काटक्या ठुल्या शेरडाने. हो, लय टाकल्या मारल्या का पण ठोट टाकल्या खरडून खात्यात. शेरडा खात्यात, दाबून हाणतात माल मटेरियल. वहिनीने मोगऱ्याचा फटाटा लावलेला उगावलाय का नाही बघावला. फुटलाय फुटलाय. आणखी तो गण कुठं लावलाय आरशात बघून ये. आणखी तो गण कुठं लावलाय आलशात बघ. आमचा आदू आलशात बघतो का नाही आदू? लो पैसे धावतोय रे मला, पैसे धावतोय रे. इकडे जाऊ मला पैसे. हे काही आमच्या आद्यानी वीस रुपये उलट दिसतंय कॅमेरामुळं.
कसं लावलं चांगलंच लावलं. फाटकीच नव्हती.
आणि ही दोन रुपये आमच्या आद्यानी बावीस रुपये शाळेत चाललेत खर्च पाणी कराय.
आता बावीस रुपये.
आणि अशा प्रकारे चाललंय नियोजन. आणि आणखी काय चाललंय तुझं? शाळेत वाजायची तो
आता
आमच्या अंकुबाई जायची शाळेत. हो का अंकुबाई आमची
आई
टेंगे टेंगे आमची अंकी. सगळ्या दादाच ओळखलं का नाही?
झालं.
हा
हा
शेरडा काटकेच खाते ते, खाया टाक नाही तो काय नाही. आणखी आकाच्या शेरडांना कवा टाकायचे खाया?
आ मला
इक इधर बघ, ऊपर देख, ऊपर देख, नीट बॅक. असं झालंय वातावरण. आणि आज पाऊस येईन असं मला वाटतंय, कारण सकाळपासून झाकाळले आज. होय मम्मी, सकाळपासूनच ऊन लागा नाही काय होय नाही. काल बी झालाय शेतोडा थोडासा, आता काय होतंय काय सांगता येत नाही.
रात्रभर होत पाऊस,
रात्री नव्हता पण काल नव्हता, पाच चार वाजता आला,
तेव्हा आलत मला मला वाटतं
रात्रभर नव्हता, रात्रभर टिपका नव्हता. संग्राम काय वाटली भरते का पाण्याची? तुझ्या गालाला गंध लागलाय आणखी. हा पुसला का बघ बरं तुझा.
पुसलं का?
पुसलं.
पुसला. आ. कोंबडा बाग देतोय कुकू कु कुकू कु. आमचं मित्रांनो वासरं झोपल्यात, दोन पटेल झोपल्यात, इथे एक आणि इकडे एक. ही घरीच असतात आमचे गँग ठार. आणखी गेली तिकडे महागारी संग्राम चौराखले की नाही बागाय. बोला बोला आकाश शेठ, आकाश शेठ बोला. अण्णा ती छगभाव गेले तर राहणार अनुभव त्यांचं पाईपलाईनचं कामकाज चालू आहे अशा तऱ्हेने. आणि मी आलतो घराकडे, म्हणलं जरा काढा व्हिडिओ व्हिडिओ. हे गुरबासच्या शेणकुडावर काय करावं मित्रांनो, हो कसलं केलंय राडा बघ. ये होता है राडा, नुसता राडा राडा, नुसता राडा राडा. मी खातो पेडा. हे असं झालाय प्रकार. आ आ मोर वराट्यात आणि आकाश म्हणतोय मोर आणायच्यात पाळायला. किती आणायच्यात ही बी गणित नाही, फक्त आणायच्यात. आणि आमचा वारकरी संप्रदाय जपणारा तुकाराम जाधव यांची टोपी तुम्हाला जाऊन येतील. एखादा सुस्तोर टोपीचं घालण्याचा प्रयत्न आहे. <laughs> आणि आम्हाला काय पंढरपूरला जाणं होय नाही, पण चालू आहे प्रयत्न. हिथनंच वारी पूर्ण करायचा सावता माळ्यासारखा प्रयत्न आहे. होय आकाश,
इथनं घरी येऊन
ही शेरडांचं मटेरियल काढलंय फंशनी. ही चिच चिचच फटेत बारक्याला बारक्याला. आणि ईशाल इकडे मग्न झालेले आहेत आणि ते काय तासाला गेलेले नाहीत. ते म्हणले आज तास कॅन्सलच करून टाकूया. हे परत बसाय भेटन का असं.
नाही नाही.
आणि तुका भाऊचं काय काप कापणी काम चालू आहे काय कळा नाही. ए फणशा काय कापणी काम चालू आहे रे? कडू जाऊन कापणं म्हणतोय. कडू म्हणजे काँग्रेस कापायचं काम चालू आहे.
काँग्रेस का आमच्याकडे कडू म्हणतात.
हम्म.
त्याचं नाव कडू.
आणि अशा प्रकारे झालंय. होय तुका भाऊ. आणि आमचा अण्णाच्या त्यांच्या उडीत पाणी चालू आहे काय तिकडे लाग. अ, अशा तऱ्हेने वहिनीचं पाणी संपलंय घरचं आणि वहिनी अंडा घेऊन पाणी आणायचं.
गप्प बसाव.
आता भाव आल्याशिवाय वहिनीला पाण्याचं थोडं अवघडच आहे,
<laughs> घ्या नोंद वय.
तरी पण वहिनी करते ऍडजस्ट.
<laughs> आयो काय कर नाही रे. येशाल म्हणला असं काय चाललंय ह्यांचं, काय नाही असंच चाललंय दानका रोजचं काय असेल ते होय.
हम्म.
हम्म
आल्या कर तिकडे काय चाललंय? आधुनिक
कसं येतं का आमचा वारकरी बघा.
हो होय,
अ वारकरी, अ पंढरीचे राजा, इकडं बघा.
त्यांची थोडी लवकर टाक.
उगा आमच्या भावाला वागून घेण्याच्या प्रयत्नात नाहीत वहिनी, नाही तर भावाचं काय खरं नाही.
नोंद घ्या ही, नोंद घ्या. नोंद नोंद घेतलेली नोंद घेतली गेली आहे या विषयाची. आणि सोन्या दगड हाण नको.
नाही तर कधी बी गारपीट होऊ शकते, त्यामुळे ऍडजस्ट चालू आहे.
मी प मी मी पडू शकतो. आणि ईशाल कसा बघतोय बघा. हो काय आले का चांगल्या कसं बघतोय तवा जावा. आणि अशा प्रकारे कार्यकर्ते बसलेले आहेत आणि मी चाललो आहे शॉपिंगला. कुठे जाता आता? माळा काय मोर आल्यात, मोरांची शॉपिंग करावं लागेल. एक हजाराला एक मोर, एका हजाराला एक मोर, मोरवर मोर फ्री. अय मोरवर मोर सोमादाची हितला फ्री. अशा प्रकारे थोडी चाललंय माझ्या मस्ती. लय सिरियस घ्यायचं काही विषय नाही. आव वहिनी काय चाललंय कामकाज?
दादा नात करते काय मोर बघा यावं लागतंय म्हणा.
हा <laughs> थांब, तूच म्हण, थांब मी आल तिकडं. <laughs> आमचा तुका बा म्हणतोय असं म्हण की नात करते काय मोर बघा यावं लागतंय आणि उशिरा असतं म्हणतोय. आणि आता काय मलाच कळा नाही काय करतात आणि काय बोलतात ते. आणि एक सांगतोय आणि एक म्हणतोय कशाला म्हणताय, असा विषय झालाय. होय शल्डॉन
काय करताना करताना अहो कुठून?
बघा ग्रॅज्युएशन मोकळ्यात झालेलं आहे. कुठूनचा विषय चाललाय. जलपरी is gone.
अहो कुठून?
कुठून नाही रे बाबा सोन्या हो, दगड काय हाण नको. आला की महाकारी गावानं रातभर सुट्टी होता पाऊस.
आणि दिवसभर उन्ही.
<laughs> आणि तीन चार वाजता येईन की तसलं थोडं थोडं पाऊस. पावसाचा सुट्टी हाणतंय, कधी येतंय कधी सुट्टी हाणतंय कधी येतंय, काय कळाना वळाना पावसाचं. चाललंय चाललंय डिगी डिगी डिगी. झाला माझा व्हिडिओ ओके मध्ये एंड करतो. आणि अशा प्रकारे आणि चला आ, आ, आ. आणि विशाल म्हणतोय वा वा. चला भेटू सायंकाळच्या भागात. Ramkrishna Hari, bye bye. Video करतो एंड.